नाही. काय करायचं त्या शेतकऱ्याने? कुठून पैसे आणायचे? व्याजाने आणलेले पैसे, त्याचं वाढलेले व्याज ते कोण देणार आणि कसं त्याचं उत्पन्न वाढणार?
ग्रामस्थांच्या न्याय हक्कासाठी लढा देतोय अशी भूलथाप मारत शेकडो कार्यकर्त्यांसह उबाठाचे उबाठा शिवसेनेचे तालुका प्रमुख माऊली झटे यांनी औंढा नागनाथ पंचायत समितीच्या कार्यालयात मोर्चा काढला. अगोदर शेकडो कार्यकर्ते घेत गटविकास अधिकारी यांच्या का प्रतिकात्मक पुतळ्याला चक्क गाढवावर बसून धिंड काढली. गावभर धिंड काढल्यानंतर कार्यालयापुढे भाषणही ठोकली. नेमकं काय म्हणाले हेही ऐकूया.
जायची आणि या ठिकाणी कुठलंच बिल निघत नाही ना, मजुराचे पैसे निघत नाही. दोन हजार पाच पासून एमआरजीएस योजना चालू झाली, पण आजपर्यंतच्या इतिहासामध्ये गेल्या वीस वर्षामध्ये असं कधी झालं नाही की मजुराचे पैसे पंधरा दिवसाच्या आत मजुराला मिळाले नाही. परंतु आता सहा सहा महिने मजुराचे पैसे सुद्धा मिळत नाही. काय करायचं त्या शेतकऱ्याने? कुठून पैसे आणायचे? व्याजाने आणलेले पैसे, त्याचं वाढलेले व्याज ते कोण देणार आणि कसं त्याचं उत्पन्न वाढणार?
या भाषणानंतर औंढा पंचायत समितीच्या गटविकास अधिकाऱ्यांना एकांतात कॉल करून हा केवळ राजकीय स्टंट आहे, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असं करावं लागतं असं बोलत असल्याची एक ऑडिओ क्लिप प्रचंड व्हायरल होत आहे. आता काय बोलले माननीय तालुका प्रमुख माऊली झटे हेही ऐकूया.
जर खालचं दाद देत नसेल तर आम्हाला एचओडी म्हणून तुम्हाला धरावं लागेल का नाही? तुमचा वैयक्तिक रोष म्हणून नाही, प्रशासन म्हणून आहे ते प्रशासनाच्या दिम्यागत.
हां.
तुम्ही वैयक्तिक घेऊ नका, तसा काही माझा रोष नाही तुमच्यावर अजिबात, एक टक्काही नाही बरं ते, बिलकुल नाही.
नाही, नाही, तसं काय नाही, वैयक्तिक आहे. हां, हां.
पण हे आता निवडणूक समोर आहेत, आपण आपल्याला आपलं दाखवावं लागेल काहीतरी करणे आहे, हेच आहे.
चालतं, चालतं. बरोबर. बरोबर.
बाकी तुमचा रोष एक टक्काही नाही, डोक्यातून काढा तुम्ही, तुमच्या वैयक्तिक रोषापोटी नाही चालतंय.
चालतं, चालतं पाटील. ओके. काय हरकत नाही. चालतं. ओके पाटील.
तर ते.
Thank you.
यावरून तर हे सिद्ध झाले की राजकारणासाठी कुठल्याही थराला आज उमेदवार जाण्यासाठी तयार आहे. यापूर्वी देखील राजकारणामध्ये एकमेकांच्या वैयक्तिक जीवनामध्ये चिखलफेक करण्याची सुद्धा पातळी इथल्या काही राजकारण्यांनी गाठली होती. आता तर चक्क स्टंटबाजी सुरू झाली आहे. सुज्ञ नागरिकांनी या याला काय म्हणावं, यावर कशी प्रतिक्रिया द्यावी ही आता विचारमंथनाची वेळ आहे.